महाराष्ट्राच्या गडकोटांनी शतकानुशतकं पाहिलेत असंख्य युद्ध, पण एक युद्ध असं होतं ज्याने इतिहासाचा प्रवाहच बदलून टाकला. शके 1581. ठिकाण होतं प्रतापगड. संपूर्ण स्वराज्याचं भविष्य एका भेटीत ठरणार होतं. बिजापूरचा बलाढ्य सेनापती अफझल खान, 100 हत्तींची ताकद, समोर होते छत्रपती शिवाजी महाराज. बुद्धी, शौर्य आणि दूरदृष्टीचे प्रतीक. अफजल खानाने महाराजांना संपवायचा विडा उचलला आणि निघाला. रस्त्यात हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त केली, अनेक गावांवर हल्ले केले, पण त्याला ठाऊक नव्हतं प्रतापगडावर त्याची भेट मृत्यूशी होणार आहे. 10 नोव्हेंबर 1659 प्रतापगडाच्या पायथ्याशी मोठा शामियाना उभारला गेला. अट होती दोघेही निशस्त्र, मात्र शिवराय सज्ज होते. अंगरख्याखाली चिलखत, मुठीत लपलेली वाघनखे. कारण महाराजांना माहीत होतं हा सामना शौर्याचा नव्हे, धोक्याचा आहे. अफजल खान म्हणाला, आओ सीवा आओ, हमारे गले लाग जाओ. आणि पुढच्याच क्षणी कट्यार शिवरायांच्या पाठीवर खुपसली. पण महाराज सज्ज होते. शिवरायांनी मुठीतले वाघनख बाहेर काढले आणि एका झटक्यात अफजल खानाचा अंत झाला. दगा दगा हे शब्द ऐकल्यावर अफजलचा साथी सय्यद तलवार घेऊन आला. पण म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. जीवा महालेने सय्यद बंडाचा हात छाटला आणि महाराजांना वाचवलं. अफजल खानाला संपवल्यावर हर हर महादेवच्या घोषात मावळे झेपावले आणि प्रतापगडावर जल्लोष सुरू झाला. ही केवळ एका शत्रूची हत्या नव्हे, हा होता अन्यायावरच्या युद्धाचा विजय. ही होती बुद्धी, धैर्य आणि रणनीतीची अमर कहाणी छत्रपती शिवाजी महाराजांची. जर हा इतिहासाचा पराक्रमी प्रसंग तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करून शिवरायांच्या या महान पराक्रमाचा अभिमान सगळ्यांपर्यंत पोहोचवा.